ujani धरणात बुडालेली बोट तब्बल सतरा तासाच्या अथक प्रयत्नानंतर सापडली आहे. पस्तीस फूट पाण्यात तळाशी ही बोट सापडल्याची माहिती समोर आली आहे. मात्र बुडालेल्यांना शोधण्यात अद्यापही एन डी आर एफला यश आलेले नाही. मात्र सहा प्रवासी अद्यापही बेपत्ता आहेत. मंगळवारी दिनांक एकवीस मे रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान ujani धरण भीमा नदीच्या पात्रात ही घटना घडली असून करमाळा तालुक्यातील कुगाव येथून ही बोट indapur तालुक्यातील काळशी या गावाकडे येत होती. जागरण गोंधळाच्या कार्यक्रमासाठी सर्वजण जात असल्याचे समजते. बोटीत कुगाव व झरे येथील सात प्रवासी होते. जोरदार वादळ सुटल्याने ही बोट हेलकावे खात असल्याचे समजले. बोट उलटली, नंतर एकजण पोहत पोहत बाहेर आल्याने बचावला असल्याचे समजते. ही घटना मंगळवारी सायंकाळी सहाच्या सुमारास घडलेली आहे. गोकुळ दत्तात्रय जाधव वय तीस, कोमल गोकुळ जाधव वय पंचवीस, शुभम गोकुळ जाधव वय एक, माही गोकुळ जाधव वय तीन, अनुराग अवघडे वय पस्तीस, गौरव डोंगरे वय सोळा असे बुडालेल्या व्यक्तींची नावे असून राहुल डोंगरे असे वाचलेल्या व पोलीस निरीक्षक असलेल्यांचे नाव आहे. ते पोहत पोहत कळाशी या गावाकडे आले व त्यांनी माहिती दिली. अंगाचा थरकाप उडवणारी ही घटना घडली असून त्यामुळे संपूर्ण सोलापूर जिल्हा हादरला आहे. जखमी डोंगरे यांच्यावर indapur उपजिल्हा रुग्णालयात उपचार चालू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे समजते. बचाव कार्य वेगाने सुरू आहे, मात्र उशिरापर्यंत कोणीही सापडले नसल्याचे समजते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी Anil Giridhar Khandagale. Live Maharashtra zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.